शाळेतल्या वसतिगृहात राहणाऱ्या मुलास उन्हाळ्याची सुट्टी लागली. घरी जाण्यासाठी एस टीची सोय नसल्यामुळे तो घरी कसा पोहोचतो तो प्रसंग ह्या कवितेत नाशिक येथील कविवर्य काशीनाथजी महाजन यांनी साकारला आहे. आणि तीच कविता म्हणजे तीच रचना मी dayaram wagh भडगाव जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे स्वर्गीय सुख स्वर्गीय सुख. लाभे सुटी ती तपता उन्हाळा, गावी निघे तो सुटताच शाळा. गाडी न होती नच मार्ग खासा, पायी निघाला पथ प्राप्त तैसा. माथ्यावरी भास्कर तापणारा, पायास खाली पथ भाजणारा. माथ्यावरी भास्कर तापणारा, पायास खाली पथ भाजणारा. छायेसना वृक्ष कुठे मिळाला, व्याकुळला जीव तहानलेला. छायेसना वृक्ष कुठे मिळाला, व्याकुळला जीव तहानलेला. मार्गात पाषाण अनेक आले, ठेचाळता पाय दुखावलेले. रक्ताळलेले पदकंटकांनी, रक्ताळलेले पदकंटकांनी, ओलावलेले मुख आसवानी. वेगे पळे तो हरणाप्रमाणे, वाटे भरारे पवनाप्रमाणे. वेगे पळे तो हरणाप्रमाणे, वाटे भरारे पवनाप्रमाणे. डोळ्यापुढे केवळ लक्ष होते, डोळ्यापुढे केवळ लक्ष होते, भेटेल केव्हा मम माऊली ते, भेटेल केव्हा मम माऊली ते. गावात आला घर पाहिले ते, दारात वृंदावन छान होते, वेली जुईच्या बहरून आल्या, चाफे कळ्याही उमलून आल्या. पाहून थामा थकवा पळाला, पाहून धामा थकवा पळाला, पायात तेव्हा अतिवेग आला, पायात तेव्हा अतिवेग आला. माता पिता बांधव भेटताना, माता पिता बांधव भेटताना, स्वर्गीय लाभे सुखलोचनाना, स्वर्गीय लाभे सुखलोचनाना. लाभे सुटीती तपता उन्हाळा, गावी निघेतो सुटताच शाळा. गाडी न होती नच मार्ग खासा, पायी निघाला पथ प्राप्त तैसा. धन्यवाद.